त्यांचं एक कार्यच आहे महाराज त्या पांडवाचं. आणि 7 अक्षोनी त्यांच्या भूतावळी आहेत आणि त्या ठिकाणाला नेऊन गोंधळ घालतात. कशा प्रकारे घालतात ऐका.
रणमंडळ हे होमकुंड, द्वेषाग्नी प्रज्वलिला प्रचंड, कौरव बस्त उदंड, आहुती आत पडतील की.
हो, आता होमकुंड म्हणजे या ठिकाणी हे युद्ध आहे महाराज. होमकुंड म्हणजे या ठिकाणचं युद्ध आहे होमकुंड, आणि त्याचा द्वेषरूपी अग्नी महाराज. होमकुंडामध्ये द्वेषरूपी अग्नी आणि द्वेषरूपी अग्नीमध्ये हे जे दुर्योधन आदी करून बकरेत महाराज. द्वेष अग्नीमध्ये, आता अग्नी कोणता आहे? द्वेषाचा अग्नी महाराज. दोन्हीकडे दोन्ही पार्टीला द्वेष आहे आणि त्या द्वेषामध्ये रागामध्ये आता कौरवाकडे जे काय जे योद्धे आहेत का महाराज, ते बकरे आहेत बकरे, आणि अंबिका देवीच्या गोंधळामध्ये बकरेच असतात. पण ते बकरे कोणते? कौरवरूपी बकरेत महाराज. आणि देशरूपी अग्नी आहे आणि त्या अग्नीमध्ये कौरवरूपी बकरे निश्चित पडल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगतात.
भीष्म द्रोण कर्ण वीरा, दुशासन शकुनी कपट सागर, इतरही दैत्यांश नृपवर, आहुती घेती घेशील यांच्या,
आवती घेतील यांच्या. श्रीधर स्वामी म्हणतात आता कोण कोण या आवतीमध्ये पडणार आहे, या गोंधळामध्ये कोण कोण, गोंधळाच्या यज्ञामध्ये कोण कोण पडणार आहे? भीष्माचार्य पडणार आहे, द्रोणाचार्य पडणार आहे, कृपाचार्य पडणार आहेत, कर्ण पडणार आहे, शकुनी पडणार आहे, दुशासन पडणार आहे, कर्ण पडणार आहे. एकही बकरं राहणार नाही. बकरं गोंधळा आणलं म्हणजे त्याला कापायचंच असतंय ना हो. होय, गोंधळामध्ये बकरं आणल्यानंतर का त्याची काय पूजा करायची असते का? अशा पद्धतीनं हे सगळे बकरे या तुझ्या गोंधळामध्ये निश्चित पडणार आहेत. आणि खरे आराधी कोण आहेत महाराज? 5 पांडव आहेत. आणि 5 पांडवाचा गोंधळ आहे आणि हे सगळे कौरव 11 सोनी बकरे आहेत महाराज. आणि ते सगळे पांडवाच्या यज्ञामध्ये किंवा गोंधळाच्या अग्नीमध्ये पडणार आहेत.
दुर्योधन याची निश्चिती, शेवटी घेशील पूर्णाहुती, राज्य स्थापनी धर्म नृपती, मग तू जाशील द्वारके,
हो, मग तू जाशील द्वारके. श्रीधर स्वामी म्हणतात लय महागाचं बकर आहे म्हणले, दाढीवालं, हातभर दाढी म्हणले त्याला. दुर्योधन नावाचं बकर, मोठं बकर शेवटला आहुतीमध्ये तू घालणार आहेस. श्रीधर स्वामी म्हणतात दुर्योधन रूपी मोठं बोकुड आहुतीमध्ये घालणार आहेत आणि गोंधळ संपणार आहे, यज्ञ संपणार आहे आणि आराध्याला जय येणार आहे, पांडवरूपी आराध्याला जय येणार आहे. आणि त्या पांडवाला पुन्हा त्या हस्तिनापुराच्या तू गादीवर बसविणार आहेस. त्यांचा निरोप घेऊन तू पुन्हा मूळपीठ तुझं कुठे, द्वारकेच्या ठिकाणी, त्या सिंहासनावर जाऊन तू आदिमाया शक्ती भवानी बसणार आहे. अशा प्रकारचा तुझा गोंधळ सिद्धीला जाणार आहे असं श्रीधर स्वामी म्हणतात.
आंबे तुझे दिवटे पार, त्या माझी दासानुदास श्रीधर.
वा.
तेने पांडव प्रताप दीपिका तोर पाजळली यथामती.
हो आंबे, तुझे दिवटे अपार आहेत, तुझे भक्त अपार आहेत, तुझे आराधी अपार आहेत आणि त्याच्यामध्ये तुझा लाडका भक्त, लाडका आराधी किंवा लाडका दिवटा मी श्रीधर आहे आणि पांडव प्रताप रूपी ज्योत किंवा पोत मी पाजळलेला आहे आणि त्याचा प्रकाश या त्रिभुवनामध्ये पाडायचा आहे. पण कसा, तुझ्या कृपा आशीर्वादानं हा पांडव प्रताप रूपी जो काय पोत आहे का, जो काय दिवटा आहे का, ही मी या पाजळलेला आहे आणि त्याचा प्रकाश तुमच्या कृपा आशीर्वादानं. ईश्वराची कृपा असेल तर पोत जळतो महाराज, नाहीतर ईश्वराची कृपा जर नसेल, एकदा पोत जर विजला तर पुन्हा पेटत नाही. हो, भक्ताचा अनुभव आहे. आम्ही काही ठिकाणी बघितलं महाराज, एकदा पोत इजला पुन्हा पेटलं नाही. एका त्यानं तेल वतलं, तूप वतलं, काही बी केलं तरी तो पोत पेटला नाही. शेवट त्याला देवाऱ्यात नेऊन ठेवावा लागला.
ठेवा लागला.
आणि तशा पद्धतीनं हे पांडुरंगा, मी एक तुझा दिवटा आहे, पोत हातामध्ये घेतलेला आहे आणि हा पाजाळलेला आहे आणि हा पोत शेवटपर्यंत, जसं आता नवरत्नामध्ये आपल्या इकडून तुळजापूरला जातात महाराज, ते काय घेऊन, जोत घेऊन, आणि तिथं पेटवतात आणि तिथून पळत आपल्या मंदिरामध्ये आणतात. तशा पद्धतीनं आता मी हे पोत पेटवलेला आहे आणि हा पोत शेवटपर्यंत सिद्धीला गेला पाहिजे. म्हणजे पांडव प्रताप हा ग्रंथ आहे का, तुझ्या कृपा आशीर्वादानं शेवटला गेला पाहिजे. तुळजापूरहून जसे आपल्या मंदिरापर्यंत पोत येतो तसा शेवटला गेला पाहिजे आणि तो कृपा आशीर्वाद तुमचा मला पाहिजे, असं श्रीधर स्वामी हो आंबारूपी कृष्णरूपी देवीला म्हणतात.
आबाल भोळेचा ज्ञान जन, प्रपंच रजनीत पडले जाण. त्यासी हे ग्रंथ दीपिका पाजळून सारांश मार्ग दाखविला.
सारांश मार्ग दाखविला. आबाल भोळे भाविक भक्तजन होय संसार रूपी अंधारामध्ये पडले. संसार रूपी जो काय अंधार आहे का महाराज, संसाराच्या अंधारामध्ये ते पडले, पुन्हा उजाडात काय नाही आले महाराज, त्यांना उजाड सापडला नाही. संसार रूपी अंधारामध्ये पडलेत आणि म्या हे ज्ञानाचा ज्योत पाजळलेला आहे आणि त्याच्या आश्रयानं ते येतील आणि त्यांचा उद्धार निश्चित होईल. याच्यासाठी म्या हा जो काय पोत आहे का किंवा हा दिवटा आहे का हे पाजळलेला आहे आणि त्याच्या साह्यानं निश्चित भावे भक्त रात्र कशाची महाराज, संसाररूपी रात्र आहे आणि ती रात्र हा दिवटा पाजळल्यामुळं नाहीशी होईल आणि सूर्यरूपी पोत त्यांना बघायला मिळेल. अशा प्रकारे
ब्रह्मानंदा यादवेंद्रा पंढरीशा करुणा समुद्रा श्रीधर वरदान आनंद भद्रा पुढे चरित्र चालवी.
हे ब्रह्मानंदा यादवेंद्रा, ब्रह्मानंद माझे गुरु आहेत महाराज. हा गुरुच देव असतात आणि देवच हे गुरु असतात. ब्रह्मानंद हे श्रीधर स्वामीचे गुरु आहेत. ब्रह्मानंदा यादवेंद्रा, माझ्या गुरुच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही देवाचा अंश आहे महाराज. गुरुच्या ठिकाणी सुद्धा ब्रह्मानंदा यादवेंद्रा हे पुराण पुरुषा. आता मी जी काय हे पांडव प्रताप ग्रंथाची आता 40व्या अध्यायापर्यंत कथा आलेली आहे आणि देवी रूपी मला आशीर्वाद तुमचा पाहिजे आणि हा माझा गोंधळ सिद्धीला गेला पाहिजे, अशा प्रकारची कृपा माझ्यावर करा, असे वारंवार श्रीधर स्वामी कृष्ण भगवंत रूपी गुरुला विनंती करतात.
हाती लेखनी घेऊन लवला आहे तव वदन मी सदा पाहे. पुढे आता लिहू काय लवला हे सांगते,
लवला हे सांगते. हे भगवंता, हे देवी, हे अंबिका देवी, हातामध्ये लेखणी घेतलेली आहे आणि सारखं मी तुझ्या मुखाकडे बघतो का मला काही कळतच नाही. ह्या खोपडीत ईश्वराची जर कृपा असेल तर कळतं महाराज, नाहीतर ईश्वर कृपा नसेल तर कळत नाही. श्रीधर स्वामी म्हणतात मी हातामध्ये लेखणी घेतलेली आहे आणि सारखं मी तुझ्याकडे पाहत आहे आणि तुम्ही ज्यावेळेस सांगताल का हे हे लिहा, त्यावेळेस मी सुरुवात करणार आहे. माझ्या मनानं मला काही कळत नाही आणि ते कळालेलं आणि लिहिलेलं जगमान्य झालं पाहिजे ना. होय. जर कळालं आणि लिहिलं तर ते जगमान्य झालं पाहिजे. आणि तुझ्या कृपयामुळं, तुला सांगितल्यामुळं ते लिहिलेलं जगमान्य होणार आहे. म्हणून करता देवा तुम्ही सांगा आणि मी लिहायला सुरुवात करतो.
पंढरीशे ऐकून श्वासमुख बोले बचन,
वा.
म्हणे मी सांगतो लेखन, करी तू येते सत्वारा.
पंढरीशानं ऐकलं महाराज, पांडुरंगानं ऐकलं, हसरा चेहरा केला पांडुरंगानं आणि म्हणतात मी सांगतो तू लिखण कर, मी जे जे सांगणार आहे का ते ते तू श्रीधरा लिही. आता मी सांगतो, लिहायला सुरुवात कर, नाही तर झोपी जातील. होय ती बांधव. होय, जसं महादेव ज्ञान सांगत होते महाराज पार्वतीला, आणि ती गेली ना झोपी, आणि ते ऐकलं मच्छिंद्रनाथानं पाण्यामध्ये, माशाच्या पोटामध्ये ऐकलं महाराज, तशी गत व्हायची. म्हणून करता त्या ठिकाणी श्रीधर स्वामीला कृष्ण भगवंत म्हणतात आता मी सांगणार आहे आणि तू लिह. काय सांगतात, काय लिहितात ऐका.
ऐसे वदनी चक्रपाणी, हाती दिदली लेखनी, श्रीधर सकया येतोनी भीष्म पर्वालिका.
वा. असे कृष्ण भगवंत श्रीधराला बोलले, लेखणी घेतली, पेन घेतला, श्रीधर स्वामीच्या हातामध्ये दिला आणि भगवंत म्हणतात श्रीधरा आता इथून पुढं आता उद्योग पर्व संपलेलं आहे, आता भीष्म पर्वाला सुरुवात करायची आहे, मी सांगतो सुरुवात कर बरं.
उद्योग पर्व मागे संपता, वंशंपायनाने कतिली कथा, सप्रेम जन्मे जय श्रोता, अत्यादरे पुसतासे, पुसतासे.
हो. अत्यादरे उद्योग पर्व संपलं. उद्योग पर्व राजा जन्मेजयानं ऐकलं, वैशंपायन ऋषीनं सांगितलं, आता पर्व संपलेलं आहे. आता पुढं कोणतं पर्व सांगणार आहेत म्हणून करता राजा जन्मेजय राजाला उत्सुकता लागलेली आहे. वैशंपायन ऋषीला विनंती करतात, महाराज आता उद्योग पर्व संपलेलं आहे, पुढची कथा कोणती आहे ऐकण्यासाठी उत्सुकता लागलेली आहे. हा जे जन्मेजय आपलं वैशंपायन ऋषी म्हणतात आता तुला मी भीष्म पर्व सांगायला सुरुवात करणार आहे. असं म्हणल्यानंतर राजाला खूप मोठा आनंद झाला आणि वैशंपायन ऋषी भीष्म पर्व सांगतात आणि ते.